नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर म्युच्युअल फंड केवायसी नियमात बदल जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अशी माहिती. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता म्युच्युअल फंड केवायसी नियमात कशा पद्धतीने बदल झालेला आहे ते या ठिकाणी आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, म्युच्युअल फंड केवायसी नियमात बदल जाणून घ्या अधिक व संपूर्ण सविस्तर माहिती. आपण म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करत असाल तर केवायसी अचूक असणे अपेक्षित आहे, अन्यथा गुंतवणुकीचा अर्ज नाकारला जाईल किंवा म्युच्युअल फंडामध्ये पैसा काढणे कठीण राहू शकते. बघा पुढे, म्युच्युअल फंडमधील गुंतवणूक करताना केवायसीच्या नियमात बदल काय झाले आणि या बदलाचा सामान्य गुंतवणूकदारावर काय परिणाम होईल हे या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, गुंतवणुकीतील फसवणूक रोखण्यासाठी सरकारकडून वेळोवेळी नियमात बदल केले गेले आहेत. या बदलामुळे एकीकडे गुंतवणूकदारांचे पैसे सुरक्षित ठेवण्याचा विचार केला जात असताना काही वेळा अडचणी देखील निर्माण होतात. अलीकडेच सेबीने म्युच्युअल फंडच्या केवायसीशी संबंधित नियमात काही बदल केले असून ते लागू झाले आहेत. या बदलामुळे हजारो गुंतवणूकदारांना अडचणी आल्या. बघा, एकूणच काही केवायसी संबंधी नियमात काही बदल केलेला आहे आणि ते बदल या ठिकाणी लागू देखील झालेले आहेत आणि या बदलामुळेच त्याचा फटका हजारो गुंतवणूकदारांना झालेला आहे. बघा पुढे, अर्ज आणि पॅनवरील नाव वेगळे नसावे. गुंतवणूकदारांचा पैसा सुरक्षित ठेवण्यासाठी सेबीने नियमात बदल केले आहे. यानुसार म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्यासाठी अर्ज करताना पॅन आणि अर्जावरचे नाव सारखेच असायला हवे. दोन्हीही नावात फरक असेल तर अर्ज या ठिकाणी नाकारला जाईल. उदाहरणार्थ बघा, एखाद्या व्यक्तीचे नाव बघा, एखाद्या व्यक्तीचे जर नाव उमेश कुमार यादव आहे आणि पॅनवर हेच नाव UK Yadav असेल तर ते नाव पॅनवरील नावाशी मिळते जुळते राहणार नाही. अशा वेळी अर्ज नामंजूर केला जाईल. बघा, नावाची पडताळणी कशी होत असते. नाव साधर्म्य पाहण्यासाठी RTA म्हणजेच रजिस्ट्रार अँड ट्रान्सफर मार्फत तो अर्ज पॅन क्रमांक जारी करणाऱ्या संस्थांना पाठविला जातो. तपास संस्था अर्जावरचा पॅन नंबर हा अर्जदाराकडे आहे की नाही याची खातरजमा करतात. त्यानंतर अर्जदाराचे नाव हे पॅनवरील नावासारखेच आहे की नाही याची देखील तपासणी करतात. दोनहीत फरक असेल तर RTAकडून या त्यांची माहिती फंड हाऊसला दिली जाते. फंड हाऊस अर्जदाराकडून नवा अर्ज सादर करण्याची विनंती करते आणि त्यात बराच वेळ जातो. बघा, या ठिकाणी नावाची पडताळणी अशी होत असते. नाव व्हॅलिडेटेड असले तरी विलंब. बघा कशा पद्धतीने नाव जरी व्हॅलिडेटेड असले तरी विलंब कशा पद्धतीने होतो.
एखाद्या व्यक्तीचे नाव फंड हाऊस व्हॅलिड करत असेल आणि तो दुसऱ्या फंड हाऊसमध्ये नव्याने गुंतवणूक करत असेल, तर त्याला पुन्हा नावाची पडताळणी करावी लागते. सध्या नावाची पडताळणी करणाऱ्या संस्थांची संख्या एकापेक्षा अधिक आहे. दोनही फंड हाऊससाठी नावाची पडताळणी करणारी एकच संस्था असेल तर अडचण येत नाही. मात्र दोनही फंड हाऊस वेगवेगळ्या संस्थांची सेवा घेत असतील तर काही अडचणी येऊ शकतात. बघा, पूर्वीची व्यवस्था काय आहे. नवा नियम येण्यापूर्वी एखाद्या व्यक्तीचे पॅनवरील नाव UK Yadav असेल आणि अर्जावर उमेश कुमार यादव असेल तर लिहिलेले असेल, तर म्युच्युअल फंड हाऊस कंपन्या त्याची तपासणी करून अर्ज पडताळणी करत मंजूर करत असत. मात्र नव्या नियमामुळे अशा व्यक्ती अडचणीत आल्या आहेत. पॅनवरचे अर्धवट नाव त्यांना गोत्यात आणणारे ठरत आहे. एवढेच नाही तर महिलेचे विवाहानंतर नाव बदलते. विवाहापूर्वी गुंतवणूक सुरू केली असेल आणि त्यानंतर तिचे नाव बदलत असेल, तर अशा वेळी गुंतवणुकीतून पैसे काढताना अडचण येते. त्यामुळे पॅनवरील नाव बदलून घ्यावे लागेल आणि दोन्हीच्या नावात साधर्म्य आढळल्यावर फंड हाऊस कंपन्या पैसे काढण्याची परवानगी देईल. बघा, जुन्या गुंतवणूकदारावर परिणाम नाही. याचा काय परिणाम नाही? बघा, नवीन नियमाचा परिणाम जुन्या गुंतवणूकदारांवर होणार नाही. यामागचे कारण म्हणजे जुन्या गुंतवणूकदारांनी RTE व्यवस्थेअंतर्गत अगोदरच आपले नाव व्हॅलिडेट केलेले असते. त्यामुळे त्यांना पुन्हा KYCची गरज भासणार नाही. आता नवीन गुंतवणूकदारांना आपले नाव नवीन व्यवस्थेनुसार नोंदवावे लागणार आहे. यासाठी काही वेळ लागू शकतो. बघा, एकूणच अशा पद्धतीने अर्ज आणि पॅनवरील नाव वेगळे नसावे. नावाची पडताळणी कशी होते, नाव व्हॅलिडेट असले तरी विलंब, पूर्वीची व्यवस्था आणि जुन्या गुंतवणूकदारांवर परिणाम नाही. एकूणच या ठिकाणी म्युच्युअल फंड KYC नियमात बदल झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील, तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.